मावळ तालुक्यातील पर्यटनाला नवी ओळख देणारा आणि स्थानिक विकासाला गती देणारा लोणावळा स्काय वॉक प्रकल्प आता वास्तवात उतरण्याच्या मार्गावर आहे. पुणे जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली आमदार सुनील शेळके यांच्या उपस्थितीत झालेल्या महत्त्वपूर्ण बैठकीमध्ये या प्रकल्पासंदर्भात सर्वंकष चर्चा पार पडली आहे. उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्यासोबत झालेल्या प्राथमिक चर्चेनंतर झालेल्या या बैठकीत प्रत्यक्ष जागेचा तांत्रिक आढावा घेण्यात आला. विकास आराखड्यातील जागांची पडताळणी, पर्यायी कनेक्टिव्हिटी, रस्त्यांची आखणी तसेच पर्यटन वाढीद्वारे स्थानिकांना रोजगाराच्या संधी निर्माण करण्यावर ठोस उपाययोजना ठरवण्यात आल्या. बैठकीत पर्यटन क्षेत्रातील पायाभूत सुविधा उभारणी, स्थानिक उद्योजक आणि तरुणांना प्रोत्साहन आणि शाश्वत विकासासाठी शासन स्तरावर प्रस्ताव पाठवण्याचा निर्णय घेण्यात आला. या निर्णयामुळे मावळ तालुक्यातील नागरिकांसाठी रोजगार, व्यवसाय आणि उद्योगधंद्यांचे नवे दालन खुले होणार आहे. तसेच या प्रकल्पामुळे मावळ तालुक्याला पर्यटन नकाशावर आंतरराष्ट्रीय ओळख मिळेल. आमदार सुनील शेळके यांच्या प्रयत्नांमुळे पवना धरण परिसरासह मावळातील गावांचा विकास वेगाने होईल आणि पर्यटनाचा नवा अध्याय सुरू होईल, असा विश्वास मावळ तालुक्यातील नागरिक व्यक्त करतायत.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.